हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मुलांना खायची होती पावभाजी, त्यासाठी मी संध्याकाळच्या जेवणामध्ये पावभाजीच बनवली. सकाळचे मुलांना वेळ भेटत नाही स्कूलच्या क्लासच्या टायमिंगनुसार, त्याच्यामुळे सकाळचे करून जमत नाही आणि आज संडे नसल्यामुळे मला मी संध्याकाळचीच पावभाजी बनवली.
तुमचं गाडीचं पुरीने काय पोट भरतंय वे तवा.
त्यासाठी कांदा, टॅमॅटो, बटाटा,
आणि तसं पण राहील उद्या खाऊचा.
फ्लावर, शिमला मिर्च हे सर्व कट करून शिजण्यासाठी घातले व कट करून कांदा व शिमला मिर्च फोडणीसाठी ठेवला. तीन चार शिट्ट्यामध्ये सगळ्या भाज्या शिजवून झाल्या. हे सर्व मसाले मी त्याच्यात घालण्यासाठी घेतले. घरचा काळा मसाला, मटन मसाला, हळद, लाल मिरची, काश्मीरी मिर्च पावडर व पावभाजी एव्हरेस्टची पावभाजी मा हे सर्व मसाले घेतले. नंतर कांदा तळण्यासाठी घातला. नंतर शिमला मिर्च त्याच्यामध्ये घातली. आलं लसणाची पेस्ट बनवून ठेवली. नंतर पावभाजीचे सर्व भाज्या मॅश करून घेतल्या. नंतर तळलेल्या कांद्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली. कांदा तळून चांगला झाल्यावर त्यात सर्व मसाले घालून चांगलं परतून घेतलं. मॅश केलेल्या सर्व भाज्या तळलेल्या कांद्यात घातल्या. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. नंतरच आपल्या चवीनुसार मीठ घालायचे व चांगली उकळी घ्यायची.
पावभाजी मसाला वरनं पण थोडासा घालायचा, त्याच्यामुळे टेस्ट चांगली लागते. मी आत्ताच घरी पावभाजीसाठी बटर बनवलं. पावभाजीत बटर असल्यावरती भाजी छान लागते. फोडणी झाल्यावरती मी त्यात बटर घालून परत शिजवून घेतले. नंतर पाव तव्यावरती बटर घालून पाव पण सेकून घेतले. असा घमघमाट बटरचा सुटला होता, काय सांगायचं घरात. सगळे पाव मी सरसर गरम केले व मस्तपैकी सगळ्यांनी फस्त केले. कशी वाटली माझी पावभाजीची रेसिपी नक्कीच सांगा.
एक नंबर. नक्कीच तुम्हाला हॉटेल.
फोटो काढते. तुम्हाला काय.